Parbhani जिल्ह्यातील जिंतूर परभणी रोडवरील कुंभकर्ण टाकळीजवळ दोन मोटारसायकलचा भीषण अपघात. अपघातात एक डॉक्टर जाग्यावरच मृत्यू तर 40 वर्षीय व्यक्ती गंभीर जखमी. जिंतूर परभणी रोडवरील कुंभकर्ण टाकळीजवळ दोन मोटारसायकलचा समोरासमोर अपघात होऊन यामध्ये डॉक्टर गजानन आत्माराम काळे, राहणार झरी, तालुका जिल्हा परभणी यांचा जागीच मृत्यू झाला आहे, तर दुसरा मोटारसायकल स्वार गंभीर जखमी झाला आहे. जखमीचे नाव कृष्णा नागराव श्रीरामे, राहणार टाकळी कुंभकर्ण, तालुका जिल्हा परभणी असून या दोन मोटारसायकलचा अपघात समोरासमोर अगदी भयंकर स्वरूपात झाला असून यामध्ये डॉक्टर मयत झाले असून एका जखमीवर जिल्हा रुग्णालय परभणी येथे उपचार सुरू आहेत. मयत डॉक्टर काळे यांच्या पश्चात दोन मुले, एक मुलगी, बायको असा त्यांचा परिवार आहे. डॉक्टर काळे यांच्यावर जिल्हा रुग्णालय परभणी येथे शवविच्छेदनाची प्रक्रिया सध्या सुरू आहे. या घटनेमुळे परभणी परिसरात हळहळ व्यक्त केली जाते आहे. परभणीहून DKM इनामदारसह नितीन बनसोडे, एकमत digital, Parbhani.
Thanks for watching Ekmat Digital.